कोयना पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस सुरूच. सातारा जिल्ह्याला रेड अलर्ट. नद्यांच्या पाणी पातळीत वाढ. पावसाचे माहेरघर समजल्या जाणाऱ्या कोयना विभागात मुसळधार पाऊस सुरू असून शिवसागर जलाशयाच्या पाणी पातळीमध्ये झपाट्याने वाढ होत आहे. धुवाधार पाऊस कोसळत असल्यामुळे नद्यांच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. तसेच हवामान विभागानेही सातारा जिल्ह्याला बुधवारीही रेड अलर्ट जारी केला आहे. कोयना धरणाअंतर्गत कोयना, नवजा, महाबळेश्वर परिसरात दमदार पाऊस पडत असल्याने छोट्या नद्या, नाले, ओढ्यांमधून प्रति सेकंद सरासरी 49,452 क्युसेक्स पाण्याची आवक होत असल्याने धरण पाणीसाठ्यात झपाट्याने वाढ होत आहे. आगामी काळात पाऊस, धरणाची एकूण पाणी साठवण क्षमता लक्षात घेता खबरदारी म्हणून धरणाच्या पायथ्या वीजगृहातील 20 मेगावॅट क्षमतेचे एक जनित्र सुरू करण्यात आले आहे. या जनित्राद्वारे वीज निर्मिती करून प्रति सेकंद 1050 क्युसेक्स पाणी कोयना नदी पात्रात सोडण्यात आले आहे. मुळातच पूर्वेकडील विभागात पडत असलेला पाऊस, कोयना नदीच्या पाणी पातळीत झालेली वाढ आणि आता धरणातून सोडलेल्या पाण्यामुळे कोयना नदीच्या पाणी पातळीत लक्षणीय वाढ झाली आहे. ही वाढ लक्षात घेता नदीकाठची गावे, लोकवस्तीतील नागरिकांनी दक्ष राहावे असे आवाहन पाटणचे प्रांताधिकारी सुनील गाडे, तहसीलदार अनंत गुरव तसेच कोयना धरण व्यवस्थापन प्रशासनाकडून सावधानतेचा इशारा देण्यात आला आहे. धरणामध्ये सध्या 68.82 TMC इतका पाणीसाठा झाला असून गेल्या 24 तासात कोयना नगर येथे 162 मिलीमीटर, नवजा येथे 157 मिलीमीटर तसेच महाबळेश्वर येथे 157 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. गेल्या 24 तासात धरणाच्या पाणीसाठ्यात 4.33 TMCने वाढ झाली आहे. तसेच दरड कोसळण्याच्या संभाव्य भीतीने प्रशासनाने पाटण तालुक्यातील येराड ज्योतिबाचीवाडी येथील 14 कुटुंबातील 45 लोकांचे सुरक्षित ठिकाणी स्थलांतर केले आहे. Muktagiri News साठी विद्या मासुर्णेकर, पाटण.